कोणी महिला पण वापरत नाही, कोणी माताजी पण वापरत नाही. आजकाल ते कांजी टोपी घेऊन जातात, कोणी मुलं म्हणजे माणसं टोप्या पण घालत नाही. मग ह्या अशा रूढी म्हणजे त्या थांबवायला पाहिजे का चालू ठेवायला पाहिजे?
कसं असतं, त्याच्या मागे भावनेचा विषय असतो की दुःख सोडण्यासाठी आता तुम्ही तुमच्या मार्गाला लागा आणि त्या एक प्रेमाचं वस्तू म्हणून प्रतिनिधित्व करते ते. ती वस्तू इम्पॉर्टंट नाही, त्याच्या मागची भावना महत्त्वाची असते. लग्नामध्ये टायल टोपी देणं म्हणजे त्याला घालाय भेटत असं नाही आहे किंवा नसतं असं नाही विषय. विषय काय असतो की बाबा आता तुम्ही तुमचं जीवन चांगलं सुरळीत चला, हे वस्त्रदान तुम्हाला आणि लागा, ते एक परंपरा असल्याच्या मागचा उद्देश तो आहे. राहिलं साड्यांचा विषय, साड्यांचा विषय लेडीचा डेंजर असतो. जर ते प्रेम त्याच्यावरच आधारित आहे या जगामध्ये, नवऱ्याचा असो, बायकोचा असो, बहिणीचा असो, लग्नात तर लय डेंजर आहे. त्या साड्या द्राक्षेवाले घेणार नाही, टपावाले घेणार नाहीत, पण यांना दिल्या जातात. <laughs> ते का दिल्या जातात? नाही दिलं तर काय म्हणते ना, कारण वाडाला नवरदेव नवरीला पडतं एकूण एकाचं, वराला पडतं खायचं आणि लेडीजला पडतं साड्याचं. मग सगळे खुश राहावं म्हणून बाबा घे 150ची काय होईना पण गप्प राहा. मराठवाड्यामध्ये आता ब्लँकेट चालू केलंय. आता मराठवाड्यामध्ये आणखीन एक परंपरा चालू झाली, ग्रंथ देतात. ते बी नाही आता, ग्रंथ बी नाही, काही जण प्लेट वाटतात, काही जण ग्लास वाटतात, ते बी नाही. आजकाल नवीन हॉटपॉट लक्षात राहावा. आणि ते बी का द्यावं लागतंय की त्यांना भेटवस्तू आणलेली असते, त्यांना भले मोठा आवळा भोपळा आणलेला असतो, पण ॲटलिस्ट तुम्हाला आवळा तर द्यावा लागेल त्याला. कोणी पंचीपात्रे, कोणी फ्रीज, वॉशिंग मशीन, बरंच काही देतात. ॲटलिस्ट त्याला प्रेमाची कृतज्ञता व्यक्त देण्यासाठी बाबा काही ठिकाणी आर्थिक देतात, पण रेकॉर्ड ठेवतात ते. ते बी का कोण दिलं आणि कोण नाही दिलं याचा रेकॉर्ड ठेवतात लोक. तर ते नाही केलं पाहिजे. आता त्या समाजाला नाही तोडतायत आणि त्याचं करण्यापेक्षा बेटर आहे की जर बदलू शकले तर चांगलं, नाही बसलं तेवढ्याच पैशामध्ये तुम्ही गोरगरिबाला कुठं मदत केली तर फायदा होतो. पण सहजासहजी एवढे शक्य नाही, त्याची सुरुवात आपल्या घरापासून करावं लागेल. ठीक आहे, Hare Krishna.
अजून एक छोटा प्रश्न.